तर नमस्कार मैत्रिणींनो, कसे आहात? आशा करते की छानच असणार. आज मी ओला जवळा बनवलेला आहे. तर ओला जवळा बहुतेक जणांना माहिती नसेल. तर हा सुका जे झिंगे भेटतात ना, त्याचा ओला ओले असे असतात, मग ते सुकून ते झिंगे होतात. तर ओला जवळा मी बनवलेला आहे. ते झटपट रेसिपी आहे. जवळा, कांदा, लसूण, टोमॅटो आणि ही कोथिंबीर आहे. तर जसे जसे मी मसाले टाकणार आहे ते तुम्हाला दाखवणार आहे. तर आपण मग रेसिपीला सुरुवात करू. खूपच छान लागतो हा ओला जवळा. बघू शकता तुम्ही, तेल तापलेलं आहे. तर यात आपण लसूण घालून घेऊ. मी लसूण टाकलेला आहे त्याच्यात. कांदे साधारण तीन ते चार चार कांदे मी कापलेले आहे, कारण की हा सुकाच होणार आहे. त्यासाठी याच्यात कांदे आणि टमाटे भरपूर लागतात. बघू शकता तुम्ही, अतिशय सुंदर असा लागतो ओला जवळा. खरंच तुम्ही बनवून बघा. आणि ही रेसिपी माझ्या खानदेशच्या लोकांसाठी सहसा, कारण की आमच्याकडे ओला जवळा भेटत नाही आणि त्यांना माहिती नसतं. आणि म्हटलं चला आपण बनवूनच बघू. आणि त्यांना बनवते मी, फक्त रेसिपी दाखवायची होती. बघू शकता तुम्ही, छानपैकी कांदा पण परतून झालेले आहे. त्यात आपण आता टमाटे टाकणार आहेत. टमाटे मी साधारण मी तीन घेतलेले आहेत, बघू शकता. आता हे पण आपण परतून घेऊ. बघू शकता तुम्ही, खूप छानपैकी झालेलं आहे. आपण त्यात हळद टाकून घेते. हळद, हा आगरी कोळी मसाला आहे आणि ही मिरची आहे, बघू शकता तुम्ही, लाल पावडर ते मी घालून घेतलेलं आहे. आणि चवीनुसार मीठ मी आता टाकत आहे त्याच्यात.
छानपैकी मसाले पण परतून झालेले आहेत, बघू शकतात. मी आता याच्यात जवळा टाकून घेते. तर बघू शकता तुम्ही, मी त्याला परतून घेतलेला आहे. तरी साधारण दहा मिनिटं तरी झाले, कारण की मला असं खूप परतलेला आवडतो. तर मी यात आता शेवटी कोथिंबीर टाकून घेते. भरपूर अशी कोथिंबीर घातलेली आहे मी, बघू शकता. आणि दोन तीन मिनिटं त्याला परतू देणार आहे. तर तयार आहे आपला ओला ओला जवळा. तर मी डिशमध्ये काढून घेते याला.
मी पडतच खाऊ.